देवळाली प्रवरा आणि पंचक्रोशीमध्ये काल रात्रीपासून सततधार पाऊस होतोय. यापूर्वी पाऊस झाला ज्यामध्ये ऑलरेडी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, परंतु कालचा जो पाऊस आहे, यापूर्वीचे जे पंचनामे चालू होते यामध्ये सरसकट काही पिकांची पाहणी केली गेली नाही किंवा सरसकट त्याच्यात काही नुकसान भरपाई मिळावी अशी काही तरतूद नव्हती. ज्यावेळेस सरकारी अधिकाऱ्यांशी बोललो त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की जिथं नुकसान झाली अशाच भागामध्ये किंवा अशाच ठिकाणी आम्ही पीक पाहणी करून त्याचं नुकसान भरपाई देऊ. परंतु आता कालपासून जो सतत पाऊस होता, रात्रभर पाऊस या भागात पडलेला आहे. आम्ही पहाटेपासून किंवा काल रात्री काही ठिकाणी अगदी रस्ते फोडून पाणी काढावं लागलं. घरांमध्ये शेतीचं तर नुकसान अतोनात झालेलं आहे, त्याचबरोबर जनावरांच्या गोठ्यांमध्ये असेल, काही ठिकाणी घरांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, घरांच्या भिंती वगैरे काही ठिकाणी पडलेल्या आहेत. त्याचे पंचनामे करण्याबाबत आम्ही तलाठी आणि संबंधित अधिकाऱ्यांनाही विनंती केलेली आहे. आणि आज जी परिस्थिती देवळाली किंवा या पंचक्रोशीवर उद्भवलेली आहे, माझं शासन दरबारी म्हणजे आम्ही मागणी तर करणारच आहोत, परंतु या आपल्या माध्यमातून मी शासन दरबारी मागणी करतो की शासनाने आता कुठलाही निकष न लावता सरसकट जे काही नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शासनाने चांगल्या चांगली मदत या माध्यमातून करणं अपेक्षित आहे किंवा केली पाहिजे, ही मागणी आमची शासन दरबारी आहे.